MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वणी येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. वणी शहरामध्ये दरवर्षी आदिवासी समाजाच्या अस्मितेचे जतन करण्यासाठी तसेच आदिवासींच्या सांस्कृतिक व सामाजिक कलागुणांना वाव मिळावा यासाठी संयुक्त राष्ट्र संघाने नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी गौरव दिवस म्हणून घोषित केलाय. संपूर्ण जगामध्ये जवळपास नव्वद देशात आदिवासींचे वास्तव्य आहे. या शुभदिनाचे औचित्य साधून जागतिक आदिवासी गौरव दिन संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या निमित्ताने आदिवासींचे अधिकार आणि त्यांच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करण्याचा अवसर मिळतो. वणी तालुक्यामध्ये सुद्धा आदिवासी समाज सन्मान कृती समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहामध्ये हा दिवस साजरा केलाय. वणी शहरामध्ये या दिवसाचे औचित्य साधून भव्य मोटरसायकल रॅली व शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीची सुरुवात भीमालपेन देवस्थान मंदिर पाण्याची टाकी येथून मार्गक्रमण करत टिळक चौक बस स्टॉप, जिजामाता चौक, परत टिळक चौक, एल टी कॉलेज चौक, परत टिळक चौक, खाते चौक, जटाशंकर चौक, गांधी चौक, गाडगेबाबा चौक, भगतसिंग चौक, टागोर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणाहून समारोपीय कार्यक्रम भीमालपेन देवस्थान येथे झाले. क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा, वीर बाबूराव शेडमाके व श्यामादादा कोलाम यांच्या जयघोषाने वणी शहर दुमदुमले. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, वणी.
आंबेडकर की जय. विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. बाबासाहेब आंबेडकरांचा.